कशा पद्धतीचं वातावरण लातूर जिल्ह्यामध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपल्याला दिसतं?
लातूर शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस या निवडणुकीमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडी मिळून ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि या आघाडीचं स्वागत सगळ्याच स्तरावरून होत आहे आणि मला विश्वास आहे की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी दोन तृतीयांशपेक्षा अधिक बहुमत घेऊन लातूर शहर महानगरपालिकेमध्ये बहुमत प्रस्थापित करेल असा मला विश्वास आहे.
संभाजी पाटील निलंगेकर यांनी असं सांगितलेलं आहे की काँग्रेसकडे विकासाचे मुद्दे नसल्यामुळं फक्त चिखलफेकीचं राजकारण करतायत आणि चर्चेसाठी खुलं आव्हान पण दिलंय आपल्याला लातूरच्या विकासासंदर्भात.
संभाजी पाटील दरवेळेला हे असंच काहीतरी आवाहन करतात. महायुतीनं काय केलं गेल्या आठ वर्षात याची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे.
लातूर शहरामध्ये ट्रॅफिकचा विषय आहे, जिल्हा रुग्णालयाचा विषय आहे आणि विशेषतः भूमी कारखान्याचा विषय, जे इथले युवकांना जे रोजगार मिळाला नाही, त्या संदर्भामध्ये काँग्रेसचे म्हणून एक काय भूमिका तुम्ही घेणार?
ते आता मराठवाडा कोच फॅक्टरी या संदर्भामध्ये तर आम्ही नेहमीच, मग मी असेन, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे असतील, सातत्याने आम्ही ही मागणी केली आहे की इथं लवकरात लवकर हा कारखाना सुरू झाला पाहिजे आणि स्थानिकांना इथं काम आणि रोजगार मिळाला पाहिजे. पण ज्या हेतूनं हा कारखाना उभा करण्यात आला होता तो हेतू काही साध्य होताना दिसत नाही. त्याची उद्घाटनंसुद्धा म्हणजे चार पाच वेळेस निवडणुका आल्या की झालेली आपण पाहिलेली आहे. आमचा अजूनही तकादा असेल की तिथं स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिकांना काम मिळालं पाहिजे आणि तिथं अँसिलरी उद्योग म्हणजे अँसिलरी इंडस्ट्री याचं जाळं कसं उभं करता येईल हा आमचा प्रयत्न असेल.
भैया, भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची बंडखोरी केलेली आहे, त्यामध्ये काँग्रेसचाच हात असल्याचं बोललं गेलेलं आहे संभाजी पाटील आमदार.
हे कसं आहे की दिशाभूल करायची.
मागे सरक.
आता म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या तिकीट वाटपामध्ये काँग्रेसचा हात आहे असं त्यांना म्हणायचं आहे का?
म्हणजे महा महानगरपालिकेत आपल्या किती जागावरती अं, विजय मिळेल?
भारतीय जनता पक्षाबद्दल जी नाराजी आम्हाला लातूर शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणवते, त्यावरून असं दिसतंय की काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला दोन तृतीयांशपेक्षा अधिक बहुमत मिळेल अशी खात्री आहे.
कंत्राटदार नेमके कोण आहेत ते जे महायुतीच्या मध्ये केंद्रबिंदू म्हणून ते महायुतीचे जे कोण नेते होते त्यांचे अ, काम केलेले?
काँग्रेस वंचित बहुजन आघाडीची सत्ता आल्यानंतर त्याचा पर्दाफाश केला जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.
Press the bell icon. Never miss an update.